Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
कामगारांनी 100 वर्षांपूर्वी आपल्या हितासाठी लढून मिळवलेले 44 कामगार कायदे आज केंद्रातील मोदी सरकार दुरुस्तीच्या नावाखाली भांडवलदार धार्जिणे बदल करीत आहेत. या चार श्रमसंहिता म्हणजे कामगारांना गुलाम बनवण्याचे षडयंत्र आहे, असा आरोप सिटूचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंजाबराव गायकवाड यांनी 9 जुलै रोजी कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाच्या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चाला संबोधित करताना सरकारवर केला. त्यांनी पुढे असे म्हटले आहे की आजपर्यंत सुरक्षित समजले जाणारे किमान वेतन, कर्मचाऱ्यांचा दर्जा, पेन्शन, भविष्य निर्वाह निधी, आरोग्य विमा आणि ग्रॅज्युएटीला या चार श्रमसंहित्यामुळे धोका निर्माण झाला आहे. त्याचा फायदा देशातील मुठभर भांडवलदारांना करून दिला जात आहे. सरकारच्या या कामगार विरोधी धोरणामुळे देशातील वाढती खासगीकरण व कंत्राटीकरणामुळे कामगार कष्टकऱ्यांच्या मनात आज मोठ्या प्रमाणात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे राज्य सरकार राज्यात विशेष जनसुरक्षा विधेयक आणून घटनेने जनतेला दिलेल्या लोकशाही अधिकारासाठी लढे करण्याच्या मूलभूत अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करण्यासाठी नवीन हा कायदा विधानसभेत बहुमताच्या जोरावर पारित करण्याची तयारी करीत आहे. सरकार पुरस्कृत या दडपशाहीच्या विरोधात कामगारांनी आपली एकजूट दाखवावी, असे आवाहन यावेळी पंजाबराव गायकवाड यांनी केले.
सेविका संगीता संजय वराडे बोलत आहे. सर, जो THR जो मिळतो ना आम्हाला, तो अतिशय उत्कृष्ट दर्जाचा नाही आहे. तो एकदम निकृष्ट दर्जाचा THR मिळतो आम्हाला. तो THR आम्हाला नको आहे आम्हाला, कारण की त्याचा FRS करायला पण एवढा त्रास होतो. FRS करायला बसलो ना, ते एक तास लागतो एका मुलासाठी, तरी पण त्या मुलाचा FRS पद्धतीनं तो खाऊ दिलाच जात नाही आणि FRS झाल्यानंतरच त्यांना THR द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. पण तो FRS जर होत नाही तर आम्ही काय करणार आहे? आम्हाला तो THR बंद झाला पाहिजे सर. तो THR मुळीच नको, कारण तो कोणी ढोरं सुद्धा खात नाही, तर त्या मुलांना काय द्यायचा? इतका निकृष्ट दर्जाचा आम्हाला तो THR दिलेला आहे. तो आम्हाला मुळीच नको. आणि आमच्या शाळेची जी वेळ आहे ती वेळ पद्धतशीर बरोबर लावून द्या त्यांनी. वेळेतही आमचं वेळ जरा सकाळची सकाळी असते, ते आम्हाला बरोबर वेळ त्यांनी सांगून द्यायची कशी वेळ.